श्री स्वामी समर्थ. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी विवाह घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने पण विधिवत कसा करायचा ते पाहणार आहोत. ह्या दिवशी बरेचसे हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाह केला जातो, त्यामुळे ह्या दिवशी ब्राह्मण किंवा गुरुजी मिळणं अतिशय शक्य नाही, पण आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने तुळशी विवाह कसा करायचा आहे हे बघणार आहोत. कार्तिक शुक्ल द्वादशीला गोरज मुहूर्तावर तुळशी विवाह संपन्न केला जातो. कुठल्याही कारणाने ह्या दिवशी जर तुम्हाला तुळशी विवाह करायला जमला नसेल तर तुम्ही कार्तिक शुक्ल द्वादशीपासून तर ते तुम्ही कार्तिकी पौर्णिमेपर्यंत कधीही ह्या दिवसामध्ये तुळशी विवाह लावला जातो. आपल्या घरातील ज्येष्ठ कन्या म्हणून तुळशीचा विवाह हा शालिग्राम म्हणजेच भगवान श्रीकृष्णाशी लावला जातो. या दिवशी तुळशीला छान सजवून नवरीसारखं छान सजवलं जातं. त्यापुढे रांगोळी काढली जाते. तुळशी वृंदावन छान सजवलं जातं. दिव्यांची आरास केली जाते. तुळशी विवाहामध्ये ऊसाचा मांडव केला जातो, कारण ऊस हा तुळशीचा मामा समजला जातो. आणि आपल्या हिंदू शास्त्रानुसार जेव्हा तुळशी विवाह होतो त्यानंतरच लगेचच आपले विवाहाचे मुहूर्त निघायला सुरुवात होतात आणि विवाह संपन्न होत असतात. तुळशी विवाह हा 2 नोव्हेंबर 2025 वार रविवार ह्यापासून सुरुवात होत आहे, तर ती 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार म्हणजे कार्तिकी पौर्णिमेपर्यंत आपल्याला तुळशी विवाह घरच्या घरी संपन्न करायचा आहे. तुळशी विवाह केल्यामुळे कन्यादानाचे फळ प्राप्त होत असते. तुळशी विवाह केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा होत असते. त्याचबरोबर आपल्या वैवाहिक जीवनातील बऱ्याचशा अडचणी ह्या कमी होत असतात अशी मान्यता आहे. तर आपल्याला तुळशी विवाह करण्याच्या अगोदर आपल्याला तुळशीची कुंडी जी वृंदावन असतं ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. आसपासचा परिसर स्वच्छ करायचा आहे. गावाकडे घरासमोरच तुळशी वृंदावन असल्यामुळे तिथेच समोर शेणाने छानपैकी सारवून तिथे तुळशीचा विवाह लावला जातो. शेणाने छान सारवून त्यावर रांगोळी घालून त्यामध्ये आपल्याला दिव्यांची आरास लावली जाते आणि अशाच पद्धतीने तुळशी वृंदावनाला सुद्धा स्वस्तिक काढून तुळशी विवाह छान संपन्न केला जातो. यामध्ये आपण तुळशी मातेला जे काही वृंदावन आहे त्याला आपण साडी नेसवू शकतो किंवा तुम्ही साध्या पद्धतीने सुद्धा अगदी करू शकतात. नवरीसारखं आपल्याला सजवायचं आहे. आजूबाजूचा सगळा परिसर स्वच्छ करून तिथे तुम्हाला कलर द्यायचा, सगळीकडे छान सुशोभित करायचं आहे, तोरण लावायचं आहे. तुळशीला छान नवरीसारखं सजवून झाल्यावर त्याभोवती आपल्याला ऊसाचा मांडव करायचा आहे. ऊसाचा मांडव झाल्यानंतर तुळशीच्या समोरच अगदी दुसरा चौरंग ठेवून त्यावर पितांबरी म्हणजेच पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून आपल्याला सगळीकडे एक पाण्यामध्ये फूल बुडवून आपल्याला ते पाणी सगळीकडे फुलाने शिंपडायचं आहे, जेणेकरून सगळी जागा सुशोभित आणि सकारात्मक होईल. त्याचबरोबर अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करीत असतो, म्हणून चौरंगावर पहिल्यांदा आपल्याला अक्षदा ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याला पुन्हा हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. यानंतर आपण आतला आचमन करायचं आहे. मनाच्या आणि शरीराच्या शुद्धीसाठी आचमन हे महत्त्वाचं असतं. डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने पाणी घेऊन आपल्याला ओम केशवाय नमः म्हणून प्राशन करायचं आहे. पुन्हा दुसऱ्यांदा पळीभर पाणी हातात घेऊन ओम नारायणाय नमः म्हणून पुन्हा प्राशन करायचं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा पळीभर पाणी हातात घेऊन ओम माधवाय नमः म्हणून प्यायचं आहे. पुन्हा हातात एक पळी पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर घरातील गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. ती ताम्हणात ठेवून त्यावर शुद्ध पाण्याने, पुन्हा दुधाने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गंगणपते नमः म्हणत किंवा ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः म्हणून अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकायम सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. घरात जर गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी सुपारी घेऊ शकता. आता चौरंगावर आपल्याला छानपैकी अक्षदा ठेवून त्यावर हळद कुंकू अर्पण करून गणपती बाप्पांना तिथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला हळद कुंकू, चंदन, अक्षदा, लाल फूल, दुर्वा सर्व काही अर्पण करायचं आहे. गणेश बाप्पा हे प्रथम वंदनीय आहे. कुठल्याही पूजेमध्ये त्यांची प्रथम पूजा केली जाते, म्हणून आपल्याला लग्न निर्विघ्नपणे पार पडावं, पूजा संपूर्णपणे व्यवस्थित पार पाडावी यासाठी त्यांची पहिली पूजा करायची आहे आणि त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा. आता इथे गव्हाची रास घालून घेतली आहे. त्यावर थोडंसं हळदी कुंकू अर्पण केलं आहे. आता एक कलश पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. त्यामध्ये पुन्हा आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घालून त्यामध्ये 5 विड्याची किंवा आंब्याची पाने घालून त्यावर आपल्याला एक छानपैकी नारळ ठेवायचा आहे. कलशावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. 5 हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहे आणि जी नारळ ठेवणार आहोत आपण ते नारळाची श्रीफळाची शेंडी ही वरती येईल असं आपल्याला नारळाची म्हणजे कलश ठेवायचा आहे. आता कलशाची स्थापना झाल्यावर कलशाची विधिवत पूजा करायची आहे. कलशाला विधिवत पूजा करताना आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण घंटीची सुद्धा पूजा करायची आहे इथे. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्या घरातील जो बाळकृष्ण आहे, बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात घ्यायची आहे. आता ताम्हणात घेतलेल्या बाळकृष्णाला आपल्याला छानपैकी शुद्ध पाण्याने त्याचबरोबर दुधाने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही ह्यावेळेस आपल्याला तुम्ही शुद्ध गंगाजल असेल किंवा सुगंधित पाणी असेल त्याने सुद्धा तुम्ही इथे अभिषेक करायचा आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः. आपण इथे तुळशीचा विवाह शालिग्रामशी लावतो. शालिग्राम म्हणजेच भगवान श्री विष्णू यांचा अवतार असलेले श्री बाळकृष्ण आपल्या घरात हे प्रत्येकाच्या घरात असतं हिंदू धर्मानुसार. त्यामुळे इथे बाळकृष्णांना आंघोळ करत आहे आणि त्यांना आता चढती हळद लावायची असते आपल्याला. बघा, चढती हळद आपल्याला खालून वरती लावायची असते. हळदीमध्ये थोडंसं दूध लावून पहिल्यांदा आपल्याला बाळकृष्णाला हळद लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला श्रीकृष्णाला संपूर्णपणे 5 वेळेस हळद खालून वरती लावायची आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याने बाळकृष्णाचा मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाचा अभिषेक करत असताना ओम श्री कृष्णाय नमः किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत अभिषेक करायचा. आता बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला चौरंगावरती स्थापन करायची आहे. आता आपल्याला तुळशी मातेला खालून वरती असे 5 वेळेस हळद चढती लावायची आहे. तुळशी मातेला हळद लावून झाल्यावर पाण्यामध्ये फूल घ्यायचं आणि ते फुलाने आपल्याला चहूकडून ते पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून मातेला अभिषेक केल्यासारखं होतो तुळशीचा. आता आपल्याला चौरंगावर छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे. तांदळाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकावर थोडंसं हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता इथे आपल्याला छान बाळकृष्णाची मूर्ती इथे स्थापन करायची आहे. बाळकृष्णाला इथे छान आपल्याला वस्त्र घालायचं आहे. आपल्याकडे जे काही असेल ते घालायचं आहे. बाळकृष्णाला इथे आपण चौरंगावर जे काही पिवळं वस्त्र अंथरलं आहे, आपल्याकडे जर ते नसेल तर पांढरं वस्त्र असेल तर त्याला आपल्याला थोडीशी हळद चोळून मग इथे त्या वापरायचं आहे. आता इथे बाळकृष्णाच्या मूर्तीला चंदन, त्याचबरोबर आपल्याला इथे अत्तर, फुलं, धूप, दीप, अक्षदा सगळं काही अर्पण करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांना म्हणजेच बाळकृष्णाला आपल्याला अलंकारसुद्धा घालायचे आहे. तुळशीपत्र, त्याचबरोबर पिवळी लाल रंगाची नारंगी फुलं ही अर्पण करायची आहे. आता यानंतर आपल्याला तुळशी मातेला छानपैकी पळीने पाणी अर्पण करायचं आहे. आपल्याला तुळशी मातेचा छानपैकी साज शृंगार करायचा आहे. तिलासुद्धा आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. आता आपल्याला हे झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा लावायची आहे आणि छानपैकी तुम्ही जर गजरा घेतला असेल तर गजरा अर्पण करायचा आहे. गजरा छान लावून घ्यायचा आहे. इथे हार पण घालू शकता. इथे पांढरं वस्त्र आहे ते सुद्धा इथे घालायचं आहे. तुळशीची छान पूजा करायची आहे. यामध्ये आपल्याला तुळशी मातेला इथे सगळे अलंकार घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला छानपैकी फुलं अर्पण करायची आहेत. बघा, बाजारामध्ये तुळशी विवाहाचं साहित्य विकत मिळतं, ते तुम्ही सुद्धा आणायचं आहे. छोट्या छोट्या अशा बांगड्या असतात, त्या पण तुळशी मातेच्या हातात घालायच्या आहेत. आता ही पुडी तुम्हाला जी दाखवते आहे ती पुडी तुम्हाला कुठेही उपलब्ध मिळेल, ती घेऊन यायची आहे आणि इथे तुळशी मातेला आपल्याला ती पुडी अर्पण करायची आहे. तिच्या मुळाशी ही अर्पण करायची आहे. तसेच ह्या दिवशी चिंचा, आवळा, बोरे यांनासुद्धा खूप मान असतो, म्हणून हे सुद्धा तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला आपल्याला जे काही शक्य होईल ते अर्पण करायचं आहे. इथे काळ्या मण्यांची पोत ती सुद्धा घालायची आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे लाल चुनरी सुद्धा अर्पण केलेली आहे तुळशी मातेला. तुम्हाला जे काही शक्य होईल तुम्ही ह्या दिवशी तुळशी मातेला मनोभावे अर्पण करायचे आहे. तुळशी मातेला आपल्याला इथे विडा ठेवायचा आहे. 2 विड्याच्या पानांवर इथे पंचखाद्य, खारीक, खोबरं, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळकुंड हे सगळं ठेवून त्याचीसुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. आता नैवेद्य ठेवायचा आहे. इथे नैवेद्यामध्ये तुम्ही फळं किंवा लाया बत्ताशे किंवा एखादा गोडाचा पदार्थ ठेवू शकतात. आता इथे मी लाया बत्ताशे आणि दिवाळीचं फराळ ठेवलेला आहे. याला आपल्याला तीनही बाजूंनी पाणी, 3 वेळेस पाणी ओवाळून आपल्याला प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्य अर्पण करायचं आहे. यानंतर आता तुळशी मातेला ओटी भरायची आहे. तुळशी मातेच्या ओटीमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला कुठेही ओटीचं साहित्य पण मिळू शकतं, पण अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी त्यामध्ये सगळं काही हळद कुंकू, खोबऱ्याची वाटी, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं हे सगळं ठेवून पिसावर घेऊन आपल्याला तुळशी मातेची ओटी भरायची आहे. आता जो काही नैवेद्य आपण तुळशी मातेला दाखवला तोच नैवेद्य आपल्याला भगवान श्रीकृष्ण म्हणजे बाळकृष्णांना सुद्धा दाखवायचा आहे. त्यावेळेस दोनही बाजूनी आपल्याला तीनही बाजूनी पाणी ओवाळून ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्यम समर्पयामी म्हणत आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि भगवान श्री विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना प्रार्थना करायची आहे. हातात लाल आणि म्हणजे हळद आणि कुंकवाच्या अक्षता घ्यायच्या आहे. मध्ये हा जो पांढरा वस्त्र आहे तो अंतरपाठ म्हणून धरायचा आहे. मंगलाष्टक म्हणताना आपल्याला पांढऱ्या शुभ्र वस्त्राचं एक कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि जे काही आजूबाजूची मंडळी बोलवली आहे त्या सगळ्यांना अक्षता देऊन इथे आपल्याला मंगलाष्टक म्हणायचं आहे. जे पांढरं वस्त्र आहे त्याला अंतरपाठ म्हटलं जातं. आता मंगलाष्टक जर तुमचं पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊ शकतात आणि तुम्ही अक्षदा ह्या मंगलाष्टकच्या वेळेस ह्या टाकायच्या आहेत. सगळ्यांना माहिती आहे मंगलाष्टक हे स्वस्ती श्री गजनायकम गजमुखम मोरेश्वरम. इथे मंगलाष्टक झाल्यानंतर आपल्याला सगळ्या अक्षता टाकून द्यायच्या आहेत. इथे आपण हार एकमेकांना घालायचे असतात. आता बऱ्याच वेळेस हार घालताना आपल्याकडून आपण काय करतो, हार घालायच्या वेळेस वधूने वराला हार घालायचा असतो आणि वराने वधूला हार घालायचा असतो. मग आता घरातील एखाद्या म्हणजे पुरुषाने हा तुळशी मातेला हार घालायचा आहे आणि आपल्या घरातील जी कुलस्त्री आहे तिने बाळकृष्णाला हार घालायचा आहे. तुम्ही इथे फुलसुद्धा अर्पण करू शकतात एकमेकांना. आता हार तुम्ही घरच्या घरीसुद्धा तयार करू शकतात किंवा विकतचासुद्धा आणू शकतात.
यानंतर आपल्याला सगळे काही पूजा झाल्यानंतर आपल्याला इथे आरती करायची आहे. मंगलाष्टक म्हणून झाल्यानंतर तुळशी मातेची इथे आरती करायची आहे. तुम्ही इथे भगवान श्री नारायणाची तसेच दुर्गा मातेची किंवा लक्ष्मीची आरती करायची आहे. हे झाल्यानंतर जी काही मंडळी आपल्या घरी आलेली आहेत तुळशीचं लग्न लावण्यासाठी, त्यांना जो घरात काही प्रसाद केलेला असेल तो त्यांना प्रसादरूपी सगळ्यांना द्यायचा आहे. इथे छान आरती झाल्यानंतर सगळं काही मनमोहक वातावरण जे आहे, इथे जी बाळकृष्णाची मूर्ती आहे ती आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्या घरात ती आपल्या देवघरात आपल्याला ती ठेवायची आहे छानपैकी ती अभिषेक करून. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सगळा साधं शृंगारसुद्धा काढू शकतात. जे काही फराळाचं आहे तुम्ही ते नैवेद्य म्हणून घेऊ शकतात किंवा ते गाईला पाण्यात हे सुद्धा देऊ शकतात. आणि जे काही आपण तुळशी मातेला ओटीचं सामान दिलं, बांगड्या दिल्या, तुळशी विवाहाचं जे साहित्य दिलं ते सुद्धा तुम्ही पाण्यातसुद्धा प्रवाहित करू शकता. त्या बांगड्या तशाच तशाच बांगड्या ठेवायच्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुळशी विवाहासंबंधी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.